नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण तिसरे, शूद्रांचा दर्जा कोणता याबद्दलचे ब्राह्मण ग्रंथातील प्रमेय. पॉईंट दोन, आपस्तंभ धर्मसूत्र. स्मशानात किंवा स्मशानाजवळ अथवा स्मशानापासून हाकेवरच्या अंतरावर त्रेवर्णिक कधीही वेदांचा अभ्यास करणार नाहीत. जर एखादे खेडे स्मशानभूमीवर वसवलेले असेल किंवा स्मशानभूमीचा पृष्ठभाग जर नांगरून शेत म्हणून तयार केलेला असेल तर अशा ठिकाणी वेदांचे पठण केले ते निषिद्ध नाही. परंतु ते ठिकाण स्मशानभूमी म्हणून त्याला माहीत असेल तर त्याने त्या ठिकाणी वेदांचा अभ्यास करू नये. शूद्र व जाती बहिष्कृत माणूस या दोघांना स्मशानभूमीप्रमाणे समजावे. सहाव्या सूत्रात दिलेला नियम अभ्यास त्यांना लागू आहे. काहीचे असे मत आहे की ज्या घरात जे एकत्र राहतात त्यांनी तिथे एकत्रपणे वेदांचा अभ्यास करण्याचे टाळावे. परंतु वेदाभ्यासी विद्यार्थी आणि शूद्र स्त्री यांची सहज नजरभेट झाली तर त्या विद्यार्थ्यांना वेदघोष बंद केला पाहिजे. प्रश्न एक, पाताळ तीन, खंड नऊ, सूत्रे सहा ते अकरा. अस्वच्छ ब्राह्मण किंवा इतर द्विज जातीतील अस्वच्छ माणूस यांनी अन्नाला स्पर्श केला तर ते अन्न अस्वच्छ होते, पण ते खाण्यास अयोग्य होत नाही. परंतु अस्वच्छ शूद्राने काहीही आणलेले असो, मग ते त्याला त्यांचा प्रत्यक्ष स्पर्श झालेला असो वा नसो, ते कदापिही खाऊ नये. एखाद्याला शूद्राचा स्पर्श झाला तर त्याने जेवण जेवू नये. प्रश्न एक, पाताळ पाच, खंड एकवीस ते बावीस. विष्णू स्मृती. द्विज जातीतील मृत मनुष्याला स्मशानात नेण्यासाठी शूद्राला, मग तो शूद्र मृत मनुष्याचा नातेवाईक असला तरी कोणीही हात लावू नये. उलट पक्षी कोणत्याही द्विजाने मृत शूद्राला उचलून स्मशानात नेऊ नये. मृत आईबापांना उचलून त्याच्या पुत्रांनी स्मशानात न्यावे. अशी पुत्रांची व मृत आईबापांची एकच जात असली पाहिजे. शूद्रांनी द्विज जातीतील मृत मनुष्याला, मग तो मृत मनुष्य जरी त्या शूद्राचा बाप असला तरी उचलून स्मशानात नेऊ नये. अध्याय अकरा, सूत्र एक ते चार. वशिष्ठ धर्मसूत्र. म्हणून काय खावे व काय खाऊ नये याबद्दल आता आम्ही सांगतो. वैद्य, शिकारी, बदफैली, स्त्री, राजदंड वाहणारा, चोर, अभिशास्ता, हिजडा आणि जाती बहिष्कृत माणूस यांनी दिलेले अन्न खाऊ नये. त्याचप्रमाणे कवडी चुंबक, श्रोत यज्ञाचा पहिला विधी ज्याने केला आहे असा माणूस, कैदी, आजारी, सोमवृक्षाच्या वेली विकणारा, सुतार, परीट, कलार, हेर, व्याजाने कर्ज देणारा आणि पायतने शिवणारा चांभार यांनी दिलेले अन्न खाऊ नये. त्याचप्रमाणे शूद्राने दिलेले अन्न खाऊ नये. अध्याय चौदा, श्लोक एक ते चार. शूद्रवंश म्हणजे स्मशानभूमी होय असे काही शास्त्रकारांचे मत आहे. म्हणूनच शूद्रांच्या सानिध्यात वेदांचा घोष कधीही करू नये. यमाने यासंबंधी जे उद्गार काढले आहेत ते खालील श्लोकात दिले आहेत. लोक या श्लोकाचा आता आधार घेतात.
दुष्ट शूद्रवंश हा स्मशानभूमी होय हे उघड आहे. म्हणून शूद्राच्या सानिध्यात वेदघोष कधीही करू नये. अध्याय अठरा श्लोक अकरा ते पंधरा. काही पवित्र विद्याभ्यास करून व काही घोर तपश्चर्या करून दान स्वीकारण्यास योग्य झाले, परंतु ज्याच्या पोटात शूद्राने दिलेले अन्न गेलेले नाही असा ब्राह्मण दान स्वीकारण्यास सर्वापेक्षा योग्य होय. अध्याय सहा श्लोक सव्वीस. शूद्राने दिलेले अन्न पोटात असता जर ब्राह्मण मेला तर पुढच्या जन्मात तो एखाद्या गावातील डुक्कर म्हणून जन्मेल किंवा ज्या शूद्रांचे अन्न त्याच्या पोटात होते त्या शूद्रांच्या कुटुंबात तो ब्राह्मण पुढील जन्म घेईल. कारण शूद्राचे अन्न खाल्ल्यामुळे त्या अन्नाची तत्त्वे ब्राह्मणाच्या रक्तमांसात मिसळलेली असतील. अशा स्थितीत त्याने वेदमंत्रांचा घोष दररोज केला किंवा त्याने दररोज अग्नीची पूजा केली किंवा परमेश्वराची प्रार्थना केली तरी तो स्वर्गाच्या मार्गाला जाऊ शकणार नाही. परंतु जर ब्राह्मण शूद्राचे अन्न खाल्ल्यानंतर सजातीय पत्नीबरोबर रममाण झाला व त्यापासून त्याला मुलगे झाले तर ते मुलगे शूद्र जातीचे मानण्यात येतील व अशा तऱ्हेच्या ब्राह्मणाला स्वर्गप्राप्ती होणार नाही. अध्याय सहा श्लोक सत्तावीस ते अठ्ठावीस. मनुस्मृती. शूद्राचे राज्य किंवा अधार्मिक लोकांनी चालवलेले राज्य अथवा धर्मलंड लोकांनी हल्ला करून घेतलेले राज्य किंवा हलक्या कुळात जन्मलेल्या लोकांनी काबीज केलेले राज्य यात ब्राह्मणाने वास्तव्य करू नये. अध्याय चार श्लोक एकसष्ट. जो ब्राह्मण शूद्रांसाठी यज्ञकर्म करतो त्याला श्राद्धविधीसाठी आमंत्रण देऊ नये. श्राद्धाच्या जेवणानंतर जे काही फायदे होणार असतील ते अशा ब्राह्मणांच्या उपस्थितीमुळे नष्ट होतील. अध्याय तीन श्लोक एकशे अठ्ठ्याहत्तर. शूद्राचे प्रेत गावाच्या दक्षिण वेशीतून स्मशानाकडे न्यावे, परंतु द्विजांची प्रेते अनुक्रमे पश्चिम, उत्तर व पूर्व वेशीतून स्मशानाकडे न्यावीत. अध्याय पाच श्लोक ब्याण्णव. काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.